बिजली गिराने में हूँ आई, कहते हैं मुझको हवा हवाई. काय शिंदेबाई, लय मटकायली की नवीन साडी घेतली तर? आता घेतली नवीन साडी तर घ्या की मग एखादा उखाणा. हा पवार बाई, घेते हो घेते. ऐका माय, तुम्हाला तर माझी साडी देखवतच नाही ना, घेते उखाणा. ऐक बाई आता. नव्या साडीवर हाय मोराचा पक्षी, नव्या साडीवर हाय मोराचा पक्षी, आणि पवारबाईच्या तोंडावर हागला सुतार पक्षी. मग शिंदेबाई, मी तर तुझी तारीफ केलती की ग भावाने, तू मायावरच शिव्या द्यायली. आता ऐक मग. पोळ्याच्या सणाला करतात पुरणाच्या पोळ्या, पोळ्याच्या सणाला करतात पुरणाच्या पोळ्या, आणि शिंदेबाईच्या तोंडावर शेंबडाच्या लोळ्या. ए पवारबाई, तुला नीट सांगायला, तू तू नीट बघ, नीट काशी कर, माया नादी लागू नको. आणि पवारबाई, म्या तर शेंबूड पुसते की, तू तर चाटते की. आणि ऐक मग कशी चाटती. फिरायला निघाल्यावर माया आडवी आली रस्त्यात एक काठी, फिरायला निघाल्यावर माया आडवी आली रस्त्यात एक काठी, आणि पवारबाई हाय एक नंबरची शेंबूड चाटी. हे बघ शिंदेबाई, आता लय बोलली ना तू, तर आता ऐक मग. बबण्याच्या सोबत शेतात काय केलं ना, म्या समध्या गलीला जाऊन सांगितले ढिंडोरा पिटात. आता ते मयातली गोष्ट समध्या गलीच्या कानावर घालते, ते बी ढोल ताशा लावून. हे बघा पवारबाई, मला तुमच्याशी भांडायचं नाही, मी मा- माझं निघते आता. चला बाय. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कारण तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. धन्यवाद.